गत काही दिवसांपासून झालेल्या अविरत पावसामुळे मोर्णा नदीला मोठा पूर आला असून नदीकाठच्या शेतजमिनींचं प्रचंड नुकसान झालंय. पिकासह शेतजमिनी वाहून गेल्यात. सोयाबीन, कापूस, तूर यांसारखी पिके पूर्णपणे पाण्याखाली गेल्यानं शेतकरी गंभीर आर्थिक संकटात सापडलेत. पुराच्या पाण्यामुळे अनेक शेतजमिनी खरडून गेल्या असून उर्वरित पिके दीर्घकाळ पाण्याखाली राहिल्यानं सडून नष्ट झाली आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट युवा नेते श्रीकांत अरविंद पाटील यांनी हातरुण व परिसरातील पूरग्रस्त भागाची पाहणी करून सरकारकडे बाळापूर तालुक्याच्या अतिवृष्टीग्रस्त घोषित करण्याची मागणी केली आहे. पाटील यांनी यावेळी कृषी महसूल व अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीनं सर्वेक्षण करून पंचनामे करण्याचे आवाहन केले. अन्यथा मोर्णा नदीच्या काठावर खड्डे खोदून समाधी आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिलाय. या पाहणी दौऱ्यात सहाय्यक अधिकारी, पटवारी तसेच स्थानिक शेतकरी सय्यद काझीम, वाजिद खान, नासिर अहमद, शाहरुख पठाण, इलियास खान, शेख मुजाहिद, शेख मुकीम, देशमुख भाऊ, वाहिद शहा आदी उपस्थित होते. दरम्यान शेतकऱ्यांचा गंभीर प्रश्न पुढे आलाय. नुकसान झाले, संकट कोसळले, पण निवडून आलेले पदाधिकारी गेले कुठं? पूरग्रस्त शेतकऱ्यांनी तात्काळ पंचनामे करून योग्य नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. INDIA NEWSR7, Kazi Mehndi Hasan.
गेल्या 3 दिवसापासून हातरूनच नाही तर बाळापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा थैमान आहे. या थैमान असल्यामुळे सुद्धा वरून सुद्धा आपला बाळापूर तालुका जो आहे हा अतिवृष्टीमधून 17 व 18 ऑगस्टच्या अतिवृष्टीमधून वगळण्यात आलेला आहे. मला फक्त प्रशासनाला हे विचारायचं आहे की हे वैर बाळापूर तालुक्याशी का? कारण की हे तुम्ही बघताय माझ्या मागे इथून शेतामधून पूर चाललेला आहे. हे पराठी, याला पराठी म्हणता येत नाही. हे पराठी बघा, याला पराठी म्हणता येत नाही. असं असताना सुद्धा बाळापूर तालुका हा अतिवृष्टीतून वगळण्यात आलेला आहे. हे स्थानिक प्रशासन शंट असल्यामुळे फक्त हे झालेलं आहे. अकार्यक्षम अधिकाऱ्यामुळे हे झालेलं आहे. अधिकाऱ्यांनी या ठिकाणी अहवाल पाठवला नाही. मला वाटते की कदाचित वरती सरकारला तर असं स्वप्न येणार नाही की बाळापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे हे फक्त आणि फक्त अकार्यक्षम अधिकाऱ्यांमुळे झालेलं आहे. मी आज सांगू इच्छितो की जर का याच्यामधून या अतिवृष्टीमधून किंवा या पुरामध्ये ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं याच्यामधला जर एक जरी वंचित राहिला तरी आम्ही इथं नदीत इथं खड्डे करून इथून इथं खड्डेत जाऊन आंदोलन करू. जोपर्यंत त्यांचं नाव त्यामध्ये ऍड होणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.